सोन्याच्या दरात काही तासातच अचानक मोठा फेरबदल, झपाट्याने बदलले दर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसापासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. किमतीत मोठी वाढ झाली आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख तेरा हजार चारशे दहा रुपये. तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे एक लाख तीन हजार नऊशे एकोणसाठ रुपये. तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा रुपये. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर आहे एक हजार तीनशे एकोणसत्तर रुपये. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सहा हजार सातशे पंधरा रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे बावन्न हजार नऊशे वीस रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सहासष्ट हजार एकशे पन्नास रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार पाचशे सहा रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अडुसष्ट हजार अठ्ठेचाळीस रुपये. दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याऐंशी हजार साठ रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार चारशे सात रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याऐंशी हजार दोनशे छप्पन्न रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख चार हजार सत्तर रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार सातशे अठ्ठावीस रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख तेरा हजार चारशे दहा रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख छत्तीस हजार नऊशे दहा रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याचे शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असले जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजेत. आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते. चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.